गेवराई पंचायत समितीचे आरक्षण जाहीर.
विशेष मागास प्रवर्ग SBC इत्यादी प्रवर्गाचा नामपत्रामध्ये समावेश होतो. तर ते नामपत्राचं आपलं जे ठरवून दिलेलं रिझर्वेशन आहे ते एकूण जागेच्या 27% प्रमाणामध्ये येतं. तर त्याचं जे प्रमाण आहे ते हे 5 जागा आहे. एकूण तर 5 जागेचा आपण उरलेल्या 16 जागेमधून लकी ड्रॉ हे 5 जागा आपण काढणार आहोत. तर त्यापूर्वी तुम्हाला आम्ही चिठ्ठ्या वाचून दाखवतो. हे जे जातेगाव आणि गडी हे जे अनुसूचित जातीचे जे रिझर्वेशन प्रवर्ग आहेत हे 2 चिठ्ठ्या आपण बाजूला काढून ठेवलेल्या आहे. उरलेल्या चिठ्ठ्या आम्ही तुम्हाला वाचून दाखवतो. पहिली आहे बागपिंपळगाव, दुसरी आहे रेवकी, 3 आंतरवली बुद्रुक, 4 तलोडा, 6 रोहितळ, गण 7 सिरसदेवी, 9 राजपिंपरी, 10 गोंडराई, 11 उमापूर, 12 गोरज, 13 चकलंबा, 14 बंगाली पिंपळा, 15 कोळगाव, 16 मादळमोही, 17 पाडळसिंगी आणि शेवटचा गण रुई. असे एकूण 16 गणांच्या आपण चिठ्ठ्या केलेल्या आहेत. आणि जे रिझर्व केले ते 2 गण आहेत ते जातेवानकडे हे चिठ्ठ्या आपण सेपरेट केलेल्या आहेत, म्हणजे बाजूला काढलेल्या आहेत.
आता हे आपण याच्यामध्ये ज्या
एकूण 16 गणांच्या चिठ्ठ्या आपण त्या बॉक्समध्ये टाकलेला आहे. बॉक्स पारदर्शक आहे. सर्वांनी वाचून दाखवा, त्यावेळेस ती माहिती घेतलेली आहे.
एक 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 नाव विचार.
नाव विचारा.
मुलाचं नाव आहे साई संदीप गाडगे. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आपण 5 चिठ्ठ्या काढणार आहोत. त्यासाठी साई गाडगे नावाचा मुलगा आहे, त्याचं वय किती? वय 7 वर्ष. आता पहिली चिठ्ठी काढत आहे नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी.
वाचक पाडेल शिरस.
नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी पहिली चिठ्ठी आहे शिरस देवी.
शिरसदेवी नागरिकांचा मागास प्रवर्ग.
याच्यात महिला ते कसं ठरवायचं?
नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी दुसरी चिठ्ठी काढत आहे. 11 उमापूर. नागरिकांचा मागास प्रवर्ग चिठ्ठी क्रमांक 2 उमापूर.
सर, महिला आणि पुरुषाचं कसं करणार तुम्ही ते? त्याच्या परत उचलणार का चिठ्ठ्या? हा, 50. दाखवायची राहिली मॅडम आता तिसरी चिठ्ठी. तिसरी चिठ्ठी. हा हा, रोहित.
तिसरी चिठ्ठी आहे रोहित.
रोहित.
रुई OBC.
रुई. चौथी चिठ्ठी आहे गण क्रमांक 11 रुई.
आपण ओपनच केलं की मार्क केलं. बंगाली पिंपळा.
बंगाली पिंपळा. एकूण नामांकाच्या 5 चिठ्ठ्या काढण्यात आलेल्या आहे.
बंगाली पिंपळा OBC.
OBC. आता बाकीचे सगळे ओपन, फक्त महिला होतं पुरुष होतं ते बघा. 3 आणि 1 4.
नागरिकांचा मागास प्रवर्ग एकूण जागा होत्या 5.
काय
त्याच्यामध्ये पहिली चिठ्ठी निघाली आहे शिरसदेवी गण क्रमांक दुसरी उमापूर गण क्रमांक 11, तिसरी रोहित गण क्रमांक 6, चौथी रुई गण क्रमांक 18 आणि पाचवी बंगाली पिंपळ गण क्रमांक 14.
काय?
असे एकूण 5 प्रभाग आहेत. नानापुरेसाठी आपण चिठ्ठ्याद्वारे आपण निश्चित केलेला आहे.
हो, तुम्ही असो हो ना थोडं इकडं, त्याला नाही तर बोर्ड लय.
आता सर्वसाधारण जे जागा आहे त्या सर्वसाधारण जागेमध्ये बाग पिंपळगाव, रेवती, आंतरवली, तलवडा, राजपिंपरी, दोंडराई, गुळज, चकलंबा, कोलगाव, मादळमोही, पाडळसिंगी असे एकूण 11 प्रभाग आहेत. हे सर्वसाधारण प्रभाग निश्चित करण्यात आलेले आहेत. पुन्हा एकदा सांगतो, अनुसूचित जाती एकूण जागा 2, गडी आणि जातेगाव.
सोनन साहेब, तुम्ही एकूण या, तुम्ही एकूण या ना, असं आम्हाला बघून द्या ना.
आणि गडी. नागरिकांचा मागास प्रवर्ग एकूण जागा 5, रोहित, सिरसदेवी, उमापूर, बंगाली पिंपळ आणि रुई. सर्वसाधारण जागा एकूण 11, बाग पिंपळगाव, रेवकी, आंतरवली, तलवडा, राजपिंपरी, दोंडराई, गुळज, चकलंबा, कोळगाव, मादळमोही, पाडळसिंगी. आता आपलं आता प्रवर्गाचा आरक्षण झालेलं आहे. आता आपण एकूण 18 जागेपैकी 9 जागा ही महिलांसाठी, ते महिलांसाठी जागेचा आपण आता रिझर्वेशन काढणार आहोत. आपला पहिला प्रवर्ग आहे अनुसूचित जाती. अनुसूचित जातीच्या 2 जागा आहेत, गडी आणि जातेगाव. यापैकी एक जागा आपण महिलांसाठी रिझर्व्ह करीत आहोत. अनुसूचित जाती महिला.
अनुसूचित जाती महिला.
5 जातेगाव.
जातेगाव.
जातेगाव अनुसूचित जाती महिला. अनुसूचित जातीच्या 2 जागेपैकी महिलेसाठी जागा आलेली जातेगाव.
ती चिठ्ठी बाहेर काढ.
तिथं महिला लिहा ना.
दुसरी जे जागा आहे ते अनुसूचित जाती सर्वसाधारण राहिलेली.
हा.
महिला म्हणूनच.
आता दुसरा दुसरा प्रवर्ग आहे नागरिकांचा मागास प्रवर्ग. त्याची एकूण जागा आहेत 5. त्यामध्ये 50% नुसार नाममात्र महिलेचं रिझर्वेशन जात आहे ते 3 जागेचं.
पहिलं रुई होतं ना साहेब ओबीसीला पहिलं. गेल्या वेळेस ओबीसीलाच होतं ना पंचमितीला.
काय?
आता कसं करायला डबल डबल?
अहो, तुम्ही सुरुवातीपासून आहात का? मी काय सांगितलंय की आयोगाच्या निर्देशानुसार आताच आरक्षण हे पहिलं आरक्षण म्हणून गृहीत धरलेलं आहे. ते मागच्या आरक्षणाचा आणि या आरक्षणाचा कुठलाही संबंध नाही. त्यामुळे आताच जे आयोगाने सांगितलेलं आहे ते जे नियम आहे ते 2025 आहे, त्याच्यानुसार जे आपण आरक्षण टाकतो हे पहिलं आरक्षण म्हणून डिक्लेअर करत आहे शासन.
हो राऊत साहेब, झेडपीला उभा राहा. झेडपी आहे तुम्हाला मोकळं. अरे ये ना, तू ये ना, तुलाच बघतोय.
नाममात्र एकूण जागा 5, 5 पैकी 3 जागा महिलांसाठी आहे.
डबल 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 कर, डबल कर, डबल डबल. सभापतीची जागा आहे बाबा ती.
एकच काढ रे, दोन्ही हात वापरतात.
नामप्र महिला 1. उमापूर.
उमापूर डब्ल्यू.
उमापूर OBC महिला उमापूर.
घे बेटा, घे. हो हो.
नामप्र महिला बंगाली पिंपळा.
OBC महिला बंगाली पिंपळा.
महिलेचे बंगाली पिंपळा.
OBC महिला बंगाली पिंपळा.
कृष्णा सर लिहिलं नाही का?
नामप्र महिला तिसरी जागा रुई.
रुई OBC महिला.
राऊत, सर्टिफिकेट असेल ना तुझ्याकडं? सभापतीची जागा आहे ती.
उरलेल्या 2 जागा कुठल्या सर्वसाधारण नामप्रकाश. रोहित आणि शिरसदेवी हे सर्वसाधारण नामांकन प्रवर्गासाठी आहे. सर्वांनी शांत राहा. आता उरलेल्या जे 11 जागा आहेत सर्वसाधारण प्रवर्गासाठी, आता आपण अनुसूचित जातीसाठी 1 जागा डिक्लेअर केलेली आहे, नामप्रसाठी महिलांसाठी 3 जागा डिक्लेअर केल्या. एकूण 4 जागा झाल्या. एकूण 9 पैकी 4 जागा झाल्या असल्यामुळे उरलेले जे 11 पैकी आपल्याला 5 जागा हे महिलांसाठी रिझर्व्ह करून काढायच्या आहेत. सर्वसाधारण प्रवर्गासाठी एकूण जागा आहेत 11, त्यापैकी 5 जागा हे सर्वसाधारण महिलांसाठी आहेत.
दोन्ही हात वापरलास तरी चालते, तसं काही नाहीये.
एकच काढे.
सर्वसाधारण महिला पहिली जागा राजपिंपरी.
राजपिंपरी सर्वसाधारण महिला.
सर्वसाधारण महिला.
धोंडराई सर्वसाधारण महिला पंचायत समिती गण.
परत झाली ती, परत महिला झालं तिथं. वरती झाली.
मादुळमोई सर्वसाधारण महिला.
मादळमोही.
कोळगाव सर्वसाधारण महिला पंचायत समिती गण. पाडळशिंगी सर्वसाधारण महिला.
चला परत.
सर्वसाधारण महिला एकूण 5 जागा होत्या, 5 जागा डिक्लेअर झालेल्या आहेत. त्यामध्ये पाडळशिंगी, कोळगाव, धोंडराई, मादळमोही आणि राजपिंपरी. सर्वसाधारण महिला एकूण 5 जागा होत्या, 5 जागा डिक्लेअर केल्या. उरलेल्या जागा तुम्हाला जे सर्वसाधारण महिला आहेत, जे ज्या अनारक्षित आहेत त्या सर्व जागा तुम्हाला वाचून दाखवतो.
ऐका रे, ते वाचून दाखवलं ते महत्वाचं.
सर्वसाधारण प्रवर्ग म्हणजे ज्या जागा कुठल्याही याच्यासाठी प्रवर्ग म्हणजे आरक्षित नाही अशा जागा बाग पिंपळगाव, रेवती, आंतरवली.
हो, आंतरवली आलं तुमचं.
तलवाडा.
तुम्ही नाहीत का?
ए यार, तुमची कधी युती झाली आज? आज चालतं काय? वरती कळवलं बरं वरिष्ठांना, आज त्या दाबावर युती येते. करू नका.
आणि चकलंबा. आता ओव्हरऑल आपल्या सर्व 18 गणाचं तुम्हाला आरक्षण सांगतो. पहिली जागा बाग पिंपळगाव सर्वसाधारण, 2 रेवकी सर्वसाधारण, 3 आंतरवली सर्वसाधारण, 4 तलवाडा सर्वसाधारण,
साधारण जातेगाव
अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जाती महिला जातेगाव, रोहित नागरिकांचा मागास प्रवर्ग,
पाटील.
शिरसदेवी नागरिकांचा मागास प्रवर्ग,
बॅट ना.
गडी अनुसूचित जाती, राजपिंपरी सर्वसाधारण महिला, गोंडराई सर्वसाधारण महिला, उमापूर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, उळस सर्वसाधारण, चकलंबा सर्वसाधारण, बंगाली पिंपळा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, कोळगाव सर्वसाधारण महिला,
आमचं तर महिला होतं, आता काय करावं? हे तुझं आहे ना? काय झालं तू ह्याच्यात उभा राहा ना. सर्टिफिकेट आहे ना तुझ्याकडे ओबीसीचं?
थांबा, ऐकू द्या ते.
सर्वसाधारण महिला, आडसिंगी सर्वसाधारण महिला आणि रुई सर्वसाधारण महिला.
येऊन तर बघ, तू तुला दाखवतो मग ओबीसी मधनं तरी.
सॉरी, रुई नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. सर्वांनी चहा प्यायचं कुठली गडबड करू नका.
बसून दाखवतो. आहे ना आम्ही.